सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन दिवसाची नवीन छानशी अशी सुरुवात झालेली आहे. चहा वगैरे नाश्ता वगैरे झाला आहे, बरीचशी कामही आवरली आहे, पण आमच्याकडे पाहुणे आले आहेत आणि त्यांना जायचं आहे बाहेर फिरायला. तर त्यांचं म्हणणं होतं की घरचंच काहीतरी टिफिनमध्ये बनवून द्या, कारण की 2 दिवस झाले ट्रेनचा प्रवास केला आणि ट्रेनमधलं बाहेरचं खाऊन बोर झाले आहेत आणि नकोसं वाटतं सारखं सारखं बाहेरचं खायला. आणि छोटं बाळ पण आहे, छोटं म्हणजे 1-1.5 वर्षाची मुलगी आहे, त्यांच्यामुळे त्यांचं म्हणणं होतं घरचं काहीतरी बनवून द्या. मग म्हटलं काय बनवायचं, तर मग चाललं होतं की ठीक आहे साधा साधा मसाला भात बनवून द्या. तर म्हटलं ठीक आहे. मग तांदूळ वगैरे साफ केले आणि पाण्यामध्ये भिजायला घातले. आपले बासमती तांदूळ थोडंसं भिजले की छान लागतात, त्याचा भात छान मोकळा मोकळा होतो, नाहीतर मग असा व्यवस्थित होत नाही. मग तांदूळ वगैरे भिजायला घातले आणि तोपर्यंत आपले इथे कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक वगैरे, बटाटा वगैरे कट करून घेतला. म्हटलं ठीक आहे मसाला भात बनवून द्यायचं म्हणून ठरलं होतं. आणि त्यांच्या मुलीसाठी डाळ खिचडी बनवून द्यायची होती, साधी सिंपल खिचडी लावायची होती. मग एकीकडे ते पण लावून दिली आणि इकडे तोपर्यंत मसाला भाताची तयारी केली. आता उद्या आहे 15 ऑगस्ट, सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्याचीच थोडी गडबड चालू आहे, कारण की आता फौजीची थोडी वर्दी वगैरे साफ म्हणजे धुवायची आहे, पुन्हा प्रेस वगैरे करून देणं. आणि सकाळपासून त्यांना 2-3 दिवस झाले कंटिन्यू त्यांचं जाणं आहे, पिरियड चालू आहे, त्याच्यासाठी जावं लागतं त्यांना. आपल्याला तर छान वाटतं कारण की ते गव्हर्मेंट क्वार्टर आहे, तुम्हाला मी सांगितलं, छान धावपळ सुरू आहे आणि छान तयारी चालू आहे. बाहेर गेले की छान वाटतं, पण जे ड्युटी आहेत, जे ड्युटी ऑन ड्युटी आहे त्यांची खूप धावपळ होते. आपल्याला जे बाहेरून बघतात त्यांना छान वाटतं की छान आहे बाई त्यांची लाईफ, पण जे ज्यांना करावं लागतं किंवा ज्यांना ते आहे जे ड्युटीवर आहेत त्यांनाच माहिती असते काय असते आणि कसं असते. तर बिलकुल सकाळी उठणं जाणं सगळं धावपळ चालू आहे त्यांची आणि त्यांच्यासोबत आमची पण थोडीफार, जास्त नाही पण थोडीफार होतेच. आणि पाहुणे आले आहे तर मग काय थोडंसं बरं आहे म्हणा, घरामध्ये वातावरण छान झालं आहे, कारण की छान वाटतं कोणी आलं तर. आणि त्यांना छोटं बाळ आहे त्यामुळे छान वाटतं. आणि मी यामध्ये ॲड केला आहे व्हेज पुलाव मसाला, छान लागतं ते, ते टेस्ट छान येते म्हणजे मसाला भाताला. आणि शेंगदाणे मला तर आवडतात भातामध्ये पर्सनली, कोणाकोणाला नाही आवडत असेल पण मला आवडतात, बरे लागतात. आणि मटर शेंगदाणे असले की भातामध्ये छान लागते. बाकी तर मी जास्त काही ॲड करत नसते, आपले खडे मसाले आणि बाकी मटर शेंगदाणे वगैरे आणि साधं साधं सिंपल भात बनवून दिला आहे. आणि इकडे मुलीसाठी खिचडी बनवून दिली आहे. आणि आमच्याकडे पण तयारी छान चालू आहे. तर मी जेवढं मला व्हिडिओ घेता येईल तेवढा घेतला आहे. मी थोडासा बाहेर खूप कमी घेतला आहे, कारण की बाहेर अलाउड नाही आहे व्हिडिओसाठी. आणि अशा प्रकारे आपला भात तयार झाला आहे, मसाले भात. आणि सिंपलशी अशी खिचडी बनवली आहे छोट्या मुलीसाठी. त्यांच्या टिफिन वगैरे पॅक करून देते आणि मग ते जाईल थोडं बाहेर फिरायला आणि मग मी घरामधलं आवरते. तर तुम्ही म्हणसाल एवढ्या साड्या कसा काय, तर बघा हे साड्या मला राखीमध्ये गिफ्ट आल्या आहेत दोन्ही पिंक कलरच्या एक, आणि मला हे टाकायचं स्टिचिंगला. आणि हा सूट पण आहे, याला थोडं फिटिंग करायचं आहे, कारण की आता आमच्या फौजीचं म्हणणं आहे की गौरी गणपतीसाठी जायचं गावाकडे. आता बघूया सुट्टी भेटली तर जाऊया म्हणून मग दुपारला गेली स्टिचिंगला आणि ऊन होतं म्हणून स्कार्फ वगैरे बांधून घेतला. आणि बघा आमच्याकडे अशा प्रकारचं काहीतरी चाललं आहे. फक्त मी एका साईडचं घेतलं आहे, कारण की बाकीकडं नाही घेऊ शकले मी. तर म्हटलं ठीक आहे, छान फ्लॅग वगैरे लावले आहेत आणि सगळीकडं असंच केलं आहे प्रत्येक ठिकाणी, छान वाटतं बाहेर गेलं की. आणि बघा हे रक्षाबंधनच्या दिवशीचा व्हिडिओ मी तुम्हाला सुद्धा शेअर करते म्हटलं, पण काही करणंच झालं नाही.
हे मला राखीमध्ये गिफ्ट मिळालेली साडी आहे, पिंक कलरची, खूप छान आहे. प्रिंट खूप छान आहे त्याच्यावरची. आमच्या दोन आहे, पण आता एकच शेअर केली आहे, एक नाही केली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.